नमस्कार मंडळी, जी मराठी वाहिनीवरील अगबाई सासूबाई या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेले दिग्गज ज्येष्ठ कलाकार म्हणजे Dr.गिरीश ओक. भारदस्त आवाज, डॅशिंग व्यक्तिमत्व आणि अभिनयात आपलेपणा यामुळे गिरीश ओक यांनी चाहत्यांच्या मनात एक वेगळीच जागा निर्माण केली होती. या मालिकेत सेफ अभिजित राजे हे पात्र विशेष गाजले. पती असावा तर अभिजित राजे यांच्यासारखा असे महिला मंडळांना वाटू लागले. सध्या ते लाखात एक आमचा दादा या मालिकेत डॅडी हे नकारात्मक पात्र साकारत आहेत. ते देखील प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहे. दरम्यान अलीकडेच गिरीश ओक यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ. त्या अगोदर आपल्या AJ Marathi news चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. गिरीश ओक यांच्या वडिलांचे रत्नाकर ओक यांचे वयाच्या 93व्या वर्षी वृद्धापकाळाने दुःखद निधन झालं. त्यामुळे गिरीश ओक पूर्णपणे खचले आहेत. प्रत्येक मुली मुलांसाठी आपले बाबा हा पहिला हिरो असतो. तसेच ते माझेही हिरो होते. माझ्यात ज्या काही थोड्याफार बऱ्या सवयी गोष्टी आहेत त्या त्यांच्यामुळेच आहेत. गिरीश ओक यांचे वडील इलेक्ट्रिकल इंजिनियर होते आणि महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळात ते इंजिनियर या पदावर काम करत होते. त्यांनी त्यांच्या हयातीत कधीही भ्रष्टाचार केला नव्हता. त्यांना मराठीसह अनेक भाषा अवगत होत्या. मी माझं नशीब मानतो की मला आणि माझ्या पत्नीला त्यांची सेवा करण्याचे भाग्य लाभले. तर मंडळी, आपल्या चॅनलद्वारे रत्नाकर ओक यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.